नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल फ्राय आणि जीरा राइस. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची. ती स्वच्छ धुवून आपण तिला आधी वीस ते पंचवीस मिनटं पाण्यात भिजत ठेवणार आहोत. आपल्या डाळीला वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत भिजत घालून. आता आपण ती कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी कुकर घेतले छोटी, त्याच्यामध्ये सर्व डाळ आणि पाणी डाळ आणि पाणी घालून घेऊया. यामध्ये आता आपण घालणार आहोत तेल. तेलामुळे डाळ अगदी मऊसूत शिजली जाते आणि हळद. आता आपण हे कुकरवर ठेवून डाळ तीन शिट्यामध्ये शिजवून घेऊया. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य पाहू. इथे मी एक वाटी कांदा घेतला आहे, अर्धी वाटी लसूण, जिरं, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे तुकडे, टोमॅटो, तडक्यासाठी तूप, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, आलं लसूण आलं किसून घेतलेलं आहे, धना पावडर आणि लाल मिरच्या. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण जीरा राइस बनवून घेऊया. मी इथे शिजवून घेतलेला भात घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावर गरमागरम तडका घालूया. तडक्यासाठी आपण इथे तूप गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालूया जिरं आणि कोथिंबीर. इथे आपण भात घेतलेला आहे शिजवून घेतलेला, त्यावर आता हा तडका आपण घालून घेऊया आणि तूप, भात, जिरं सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण फोडणी आणि राईस एकत्र करून घेतलेला आहे. तयार आहे आपला जीरा राइस. तीन शिट्या झालेल्या आहेत आणि आपली इथे डाळ मऊसूत अशी शिजलेली आहे. डाळ फेटून घ्यायची नाही, अशीच अख्खी अशी डाळ आपण आता फोडणीला घालणार आहोत. चला तर मग आपण आता तडका कसा करायचा ते पाहू. इथे मी गॅसवर पॅन क कढईत तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की आपण आता त्यामध्ये घालून घेणार आहोत जिरं. जिरं व्यवस्थित तडतडलं की आपण त्यामध्ये आता घालून घेणार आहोत लसूण. इथे अर्धा लसूण आपण वापरणार आहोत, अर्धा लसूण आपण तडक्यासाठी ठेवणार आहोत. ओली मिरची, तेलावर आपण व्यवस्थित भाजून घेऊया आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा देखील लाल रंगा होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपला कांदा आणि लसणाने थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर आपण थोडंसं आता मीठ घालणार आहोत टोमॅटो लवकर आळण्यासाठी. आपला टोमॅटो देखील आळला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत किसून घेतलेलं आलं, त्याचबरोबर लाल मिरची पावडर. गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचा, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते. धना पावडर आणि हळद. गरम मसाला आपण सर्वात शेवटी वापरणार आहोत. सर्व मसाले आपण तेलावर चांगले परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत शिजवून घेतलेली डाळ. मसाला आणि डाळ आपण मिक्स करून घेऊया. डाळ मला थोडी घट्ट वाटते आहे, त्यासाठी मी इथे गरम पाणी घालून डाळ थोडी वाढवून घेणार आहे. डाळीमध्ये साधारण गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे आपला जो कट असतो हा जात नाही. थंड पाण्याचा वापर केला तर आपला कट हा दिसत नाही किंवा डाळ आपली फिकी पडते. आता आपण एक उकळ काढून घेऊया. त्याआधी घालून घेऊया चवीपुरतं मीठ. आपण टोमॅटोमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालायचं. किंवा आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत गरम मसाला आणि पुन्हा एकदा मिनिटभर आपण डाळ चांगली उकळून घेऊया. आपली डाळ चांगली शिजून तयार झालेली आहे. आता आपण त्यावर फोडणी घालून घेऊया. इथे आपण तडक्यासाठी तूप तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालून घेऊया जिरं, आपण काढून ठेवलेला हा लसूण, लाल मिरची, हे सर्व साहित्य व्यवस्थित तडतडलं की आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत थोडंसं लाल तिखट. आता आपण ही फोडणी आपल्या डाळीवर घालून घेऊया. वरून घालूया आता थोडीशी कोथिंबीर. तयार आहे आपला दाल फ्राय आणि जीरा राइस. तयार आहे तयार आहे आपला दाल फ्राय आणि जीरा राइस. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.